धडगाव येथील तहसील कार्यालयात अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांनी प्रांताधिकारी तसेच मुख्याधिकारी धडगाव नगरपंचायत यांची भेट घेऊन धडगाव नगरपंचायत पाणीपुरवठा योजनेसाठी जुने माती धरणाच्या जागेवर नवीन सिमेंट धरण बांधकाम संदर्भात येत असलेल्या अडचणींसंदर्भात चर्चा केली. यावेळी विजय पराडके, गणेश पराडके, नगराध्यक्ष धनसिंग पावरा आदी उपस्थित होते. त्यानंतर धडगाव येथील नियोजित क्रीडा संकुल या जागेची पाहणी केली. धडगाव राजबर्डी भिलगाव रस्त्याविषयाची प्रलंबित ना हरकत पत्राविषयी आमदार आमशा पाडवी यांनी वन विभाग अधिकारी यांच्यासोबत देखील चर्चा केली. लवकरच सर्व समस्या दूर करून विकास कामे मार्गी लागणार असल्याचे आमदार आमशा पाडवी यांनी आश्वासित केले. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.